महाराष्ट्र महाराष्ट्राचा बुलंद आवाज ताज्या बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राइब करा सुखापूर पनवेली इथे दिनांक तेवीस एप्रिल ते तीस एप्रिल पर्यंत अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे या सोहळ्यात बहुसंख्य भाविकांनी उपस्थित राहून श्रवण सुखाचा लाभ घ्यावा असे हरिभजन पारायण प्रभुराज पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या वतीने सांगण्यात आले पनवेल शहरानजीक असलेल्या सुखापूर ग्रामस्थांच्या सहभागातून अखंडाहिराम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोळा व भव्य दिव्य कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे या कार्यक्रमाला विशेष हे आहे की या कार्यक्रमाचं पन्नासावं वर्ष आहे आणि या पन्नासाव्या वर्षामध्ये दररोज सकाळी पाच ते सात यावेळेमध्ये देवपूजा व काकडा भजन होईल त्यानंतर आठ ते बारा या वेळेमध्ये ज्ञानेश्वरीचं पालन होईल चार ते पाच या वेळेमध्ये प्रवचन होईल पाच ते सात या वेळेमध्ये हरिपाठ रुक्मिणी महिला हरिपाठ मंडळ यांचा हरिपाठ होईल व सात ते नऊ या वेळामध्ये व नऊ ते अकरा या वेळेमध्ये रात्री जागराचं भजन होईल या कार्यक्रमामध्ये अर्थात मंगळवार दिनांक तेवीस चार रोजी सायंकाळी पाच ते सात या वेळेमध्ये समाज प्रबोधनकार हरिभक्तीपारायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे कीर्तन होणार आहे बुधवार दिनांक चोवीस चार, आ, चार रोजी सायंकाळी फक्त एकच कीर्तन पाच ते सात या वेळेमध्ये आहे समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख यांचे व बाकी सर्व कीर्तन सात ते नऊ या वेळेमध्ये आहेत बुधवार दिनांक चोवीस चार दोन हजार चोवीस रोजी भागवताचार्य हरिभक्तीपारायण मिशन महाराज खोले मुक्ताईनगर जळगाव गुरुवार दिनांक पंचवीस चार रोजी संत चरण हरिभक्तीपरायण करा शुक्रवार दिनांक सव्वीस चार रोजी हरिभक्तीपरायण पंडित महाराज क्षीरसागर शनिवार दिनांक सत्तावीस चार रोजी हरभक्तीपरायण डॉक्टर जयवंत महाराज भोजले पंढरपूर रविवार दिनांक अठ्ठेवीस चार रोजी हरिभक्तीपरायण गुरु चैतन्य महाराज देगुरुकर त्याचप्रमाणे सोमवार दिनांक चार ते सहा या वेळेमध्ये भव्य दिव्य दिंडी सोहळा निघणार आहे त्या दिंडी सोहळ्यामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी शांतीप्रमाणे एकनाथ महाराज गाथा चक्रगुरु तोबो पारायणचा गाथा आणि त्याचप्रमाणे सद्गुरु अमृतनाथ स्वामी महाराज आणि सद्गुरु स्वानंद स्वामी महाराज यांच्या प्रतिमेची भव्य दिव्य मिरवणूक निघेल व त्यानंतर सात नऊ या वेळेमध्ये हरिभक्तीपारायण महंत पुरुषोत्तम दादा महाराज पाटील यांचे कीर्तन होईल व मंगळवार दिनांक तीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते बारा या वेळेमध्ये हरिभक्तीपारायण प्रभुराज पुरुषोत्तम दादा महाराज पाटील यांचं काल्याचे कीर्तन होईल व या कार्यक्रमाची सांगता होईल आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्साहात सहभागी व्हावं पनवेल नजिकल तालुक्यातील आणि अर्थातच आपल्या माध्यमातून ही बातमी संपूर्ण महाराष्ट्रात जाईल ज्यांना ज्यांना या कार्यक्रमाला येणं शक्य आहे त्यांनी त्यांनी अवश्य या कार्यक्रमाला उपस्थित राहा व कार्यक्रमाशी शोभा व्हावी हा कार्यक्रम हा सर्वांच्या सहभागातून होत आहे त्यामुळं अगदी कीर्तन सौजन्यापासून ते अगदी अन्नदानाचं सौजन्य देखील अनेक भाविक भक्तांनी दिलेलं आहे आणि आपल्या अध्यात्मामध्ये अन्नदानाला फार महत्व आहे देणे को अन्नदान लेणे को हरिनाम हरिना को कोणता डुबणे को अभिमान करायचं असेल तर अन्नदान विशेषत्वाने आपल्या अध्यात्मशास्त्राने सांगितलेलं आहे आणि प्रत्येक येणाऱ्या भाविकाच्या मुखामध्ये काहीतरी खास केला पाहिजे आणि त्याचं पुण्य सर्वांनाच मिळालं पाहिजे या अनुषंगाने अन्नदान ठेवलेलं आहे आपण यावं अशा वतीने माझ्या माझ्या जी सुखापूर आदरणीय सु, सुखापूर मधली आदरणीय जी ग्रामस्थ मंडळे आहेत तरुण मंडळे आहेत त्यांच्या सर्वांच्या वतीने आपल्याला आमंत्रण देतो आपण यावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी धन्यवाद रामकृष्णारी